Good morning guys. तर सकाळी सकाळी मी 4 वाजता उठलो होतो. 4 वाजता बाहेर बघितलं तर काय पाऊस पडत होता लोह्यामध्ये. मग दात वगैरे घासून घेतले आणि सगळ्या पेशंटच्या सकाळी सकाळी ग्रॅज्युएटचा चहा पिऊन कुणाल झाला टवटवीत. तर हर हर महादेव भावांनो, मी अरविंद शितळे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. रेनकोट घालून वातावरणाचा मस्त आस्वाद घेत होतो. जाते वेळेस घरी गेल्या गेल्या दोन घागरी पाणी भरलं. नंतर सकाळी सकाळी काजू कतली बघून खूप आनंद झाला. नंतर आज एकादश होती तेव्हा सावतामाळ्याचं आणि विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेतलं. पंगत होती मळ्यामध्ये, तर पंगत वाढायला आणि जेवायला गेलो. निवद वगैरे घेतला, प्रसाद वगैरे वाटला आणि नंतर मग पंक्तीला जेवायला बसले सगळेजण. तेवढ्यात आमची कोंडीबा त्या गाईचं परीक्षण करत होते आणि निरीक्षक मंडळी सुद्धा उभी होती. तेवढ्यात सरपंच आले पाया पडायला. पाणी अंकूचं डोकं दुखत होतं म्हणून तिला घेऊन आलो लोह्याला आपल्या हॉस्पिटलला. तिला लावली सलाईन, मग ती गेली झोपी. मग लगेच मी वरी जाऊन थोडी कॅश आणून घेतली आणि नंतर मी गेलो गॅरेजमध्ये सुनील भाऊच्या. सुनील भाऊ गवळीचं गॅरेज आहे, शंभूराजे गॅरेज म्हणून. गाडी लावली होती कामाला, गाडीचं काम वगैरे करून घेतलं, गाडी एकदम रिफ्रेश करून घेतली. थोडा डान्स वगैरे केला तिथं. डान्स वगैरे करून मग मी निघालो डायरेक्ट साईटवर.
हर हर महादेव भाऊ. तर मी तुम्हाला जसं प्रॉमिस केलं होतं तसं आज पहिला दिवस आहे आपला. आज आपण 7 दिवसाचा आपण चॅलेंज घेतलेला आहे. 7 दिवसाला 7 ठिकाणी sunset दाखवणार म्हणून. आज पहिला दिवस आहे. तर पहिल्या दिवसाचा sunset आपण बघणार आहोत आपल्या हॉस्पिटलच्या नवीन बिल्डिंगवरून, म्हणजेच लोह्यामधून. आता दिसायला मला एकदम भारी दिसतंय. टाइम आहे तरी sunsetला, तोपर्यंत जातोय वरी. हा, look at this. This is the Loha. ही आहे गोल्डन सिटी, ती आहे global high school. This is the Loha city you are seeing now. आणि सुनेगावचं तळ आहे. And I am happy to telling you that this building is the highest building in the Loha. इथून सगळा लोहा दिसतोय, ऑल ओव्हर लोहा इथून दिसतोय. आपल्याला जसा sunset बघायचा होता तसा बघायला भेटला नाही, पण तरी ठीक आहे. आपण फर्स्ट डे आहे आज. आपण उद्या नक्कीच याच्याहून चांगला sunset दाखवण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंतसाठी बाय बाय. आजचा ब्लॉग इथे संपवतो. भेटूया उद्या. जय श्रीराम.